जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शंभूराजांचं अवघ्या नऊ ते साडेनऊ वर्ष ज्यावेळेस औरंगजेबाच्या कैदेमधून औरंगजेबाच्या हातावरती तुरी देऊन मात्र छत्रपती शिवराय मात्र बाल शंभूराजेसह सुटले आणि मग मात्र मजल दरमजल करत असताना मात्र औरंगजेबाने फरमान काढलं का जे पिता पुत्र कोण दिसतील त्यांना मात्र गिरफ्तार करायचं. मग छत्रपती शिवरायांनी शंभूराजांना एका कुंभाराकडं सोडलं आणि त्यांना सांगितलं, ज्यावेळेस संपूर्ण ही परिस्थिती शांत होईल, अनागोंदी शांत होईल, त्यावेळेस मात्र शंभूराजांना पुन्हा स्वराज्यात तुम्ही आणायचं. मग छत्रपती शिवराय भगवे वस्त्र परिधान करून स्वराज्यामध्ये दाखल झाले आणि मग मात्र इकडं अफवा पसरून दिली का छत्रपती श शंभूराजे बाल शंभूराजांचं वाटेमध्येच निधन झालं. आणि ही बातमी मात्र औरंगजेबाच्या कानापर्यंत पोहोचली पाहिजे. हे छत्रपती शिवरायांचं राजकारण आणि खऱ्या अर्थाने ते राजकारण यशस्वी झालं आणि ही बातमी औरंगजेबापर्यंत पोहोचली की बाल शंभूराजांचं वाटेमध्ये निधन झालं. आणि मग आणि शिव छत्रपती शिवराय देखील राजगडावरती पोहोचले आणि तेव्हाच मात्र औरंगजेबाची औरंगजेबाने जे संपूर्ण जाळं पसरलं होतं ते मात्र मांदावलं आणि शंभूराजांना नंतर तर आणलं गेलं, परंतु त्याच्या अगोदर छत्रपती शिवरायांनी बाल शंभूराजांचं श्राद्ध करावं लागलं, दहावा घातला आणि सर्वांना भोजन घातलं. खरंच किती त्या पित्याला काय वाटलं असेल, त्या शंभूराजांना अवघं नऊ साडेनऊ ते दहा वर्षे असताना त्या शंभूराजांचं श्राद्ध मात्र घालावं लागलं. जिवंत मुलाचं श्राद्ध, ते देखील छत्रपती शिवरायांना. किती दुःख झालं असेल त्यावेळेस. छोट्या त्यांचं लग्न झालं होतं शंभूराजांचं आणि मग त्या आठ ते सात ते आठ वर्षांच्या येसुबाई मात्र सती जायला निघाल्या. किती दुःख मात्र त्या छत्रपती शिवरायांना देखील झालं असेल का आपण आपल्या जिवंत असणाऱ्या मुलाचं श्राद्ध करतोय. किती दुर्दैवी इतिहास मात्र. पण हे सर्व काही सहन केलं ते शिवरायांनी, सर्व काही सहन केलं त्या नऊ वर्षाच्या शंभूराजांनी. इतक्या परमुलखात मात्र राहिले आणि खऱ्या अर्थाने आम्ही देखील शिवपुत्र आहोत हे मात्र त्या बालशंभूराजांनी दाखवून दिलं. जय शिवराय, जय शंभू.